जय शिवराय सर.
जय शिवराय, जय शिवराय.
सर, तुम्ही सांगितल्याचप्रमाणे बऱ्याच भागामध्ये काल पावसाला सुरुवात सुद्धा झालेली आहे आणि तुम्ही जे टायमिंग शेतकऱ्यांना सांगता ॲक्युरेट त्याच टायमिंगवरती पाऊससुद्धा येत आहे.
हं, हं.
आता सर, त्या मागील व्हिडिओमध्ये बऱ्याचशा शेतकऱ्यांचे कमेंट होते, चांगले चांगले कमेंट आहे शेतकऱ्यांच्या. तर आपण या व्हिडिओमध्ये थोडक्यात शेतकऱ्यांचा कमेंट घेणार आहोत आणि त्यानंतर जे काही अंदाज आहे पुढील ते सुद्धा घेणार आहोत.
हं, हं, हं. हं, हं, हं.
तर सर्वात प्रथम एक शेतकऱ्यांची कमेंट आहे की अकोला जिल्ह्यामध्ये पाऊस कधी येणार आणि टायमिंग काय राहणार?
नक्कीच. सर्वदूरचा पाऊस जर विचारत असाल तर तो अकरा बाराच्या पुढे आणि चांगला भाग बदलत पद्धतीनं मुसळधार पाऊस विचारत असाल तो आजपासून सुरुवात होतो यांच्या भागामध्ये.
हां हां. आणि सर
हां, कमेंटवर नाही, कमेंट नका घेऊ तुम्ही, डायरेक्टली प्रश्न घ्या, कारण की कमेंटमध्ये शेतकऱ्यांना सुरुवातीला काय असतंय की मराठवाड्यामध्ये काय परिस्थिती हे विचारायचं, विदर्भातली काय हे विचारा. कमेंटमध्ये लक्ष घालाल ना तर लय वेळ लागेल त्यामध्ये सगळ्यांच्या कमेंटला.
बरं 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 सर. आता सर, विदर्भातल्या बऱ्याच शेतकऱ्यांचं कमेंट होत्या की विदर्भातली काय परिस्थिती राहणार समजा, तर विदर्भातली परिस्थिती सर्वात पुढील सांगा सर तुम्ही.
हं, हं. नक्कीच. आपण त्यांना मागच्या वेळेस काय म्हटलं की पाऊस सुरुवात झाल्यापासून दोन तीन दिवस लागतात तुमच्या भागामध्ये यायला, तर तो आजच आजच्या सात ऑगस्टला जवळपास दिवस मावळतापर्यंत कोणत्याही टायमिंगला विदर्भाचा नागपूर, अकोला, चंद्रपूर, गोंदिया, वाशिम, तुमचा परिसर सर वा जो काही मंगळपीर वगैरे आहे हा भाग, त्यानंतर बुलढाणा जिल्ह्यात बरेचसे भाग तो आज कव्हर करणार आहे.
हो. हां.
सर्वत्र सर्वदूर सारखा हा पाऊस नाही, कारण की हा गरमीच्या लेवलचा आणि मुसळधार पद्धतीचा हा पाऊस आहे, त्यामुळे ह्या भागांमध्ये तो दुपारी किंवा चार वाजता नक्की दस्तक देईल.
हां.
मराठवाड्यात तर थोडक्यात बोलतो मराठवाड्याबद्दल, आज दुपारीच दीड वाजता सुरुवात करेल नांदेड पट्ट्यामध्ये, परभणी पट्ट्यामध्ये, काही ठिकाणी हिंगोली पट्ट्यामध्ये दीड वाजल्यापासून ते लवकर बी काही ठिकाणी होईल, पण दीड ते तीनच्या सुमारासमध्ये ॲक्टिव्हिटी होईल याची.
हो.
आणि चार पाच वाजेपर्यंत जालना बऱ्याच ठिकाणी, परभणी बऱ्याच ठिकाणी असं सर्व दूरसारखा पाऊस इथे बरसणार आहे.
हं.
मंठा असेल, लोणार असेल, देऊळगावच्या चार पाच वाजेपर्यंत असेल, छत्रपती संभाजीनगर, नाशिक जिल्ह्यात सुद्धा आज एंट्री करणार आहे.
हं.
अहिल्यानगरमध्ये पण आज चांगली एंट्री करणार आहे, पुणे आणि सांगली सातारा.
हो.
तर तुमचे काही प्रश्न असतील या संदर्भात, आजच्या तारखेसंदर्भात, तर आता घेऊ शकता तुम्ही.
हां. तर सर, माझा सर्वात प्रथम एक महत्त्वाचा प्रश्न आहे की व्याप्ती किती राहणार पावसाची?
व्याप्तीचा विषय असला ना तसं व्याप्ती परभणीच्यासाठी आजची ऐंशी टक्के व्याप्ती आहे, वीसच टक्के भाग सुटला सुटेल, नाही तर बराचसा भाग तो जो घेता घेता राहिलेला आहे ह्या भागात सुद्धा आगमन करणार आहे.
हो.
आणि जालन्यामध्ये सुद्धा आज भरपूर व्याप्ती आहे, जालन्याचा विषय तो भरपूर येणार आहे.
हां.
परभणी, नांदेड, जो काही यवतमाळचा पट्टा असेल, हिंगोलीची व्याप्ती आज चांगली आहे, बीडची व्याप्ती आज चांगली आहे दुपारी, लातूरची सुद्धा संध्याकाळपर्यंत अंबाजोगाई, केज, धारूर, गंगाखेड, परळी वैजनाथ, परभणी हे जे काही भाग आहेत बीडचे, हे सुद्धा भागांची आज व्याप्ती चांगली असेल.
हं. हं.
आज व्याप्ती वाशिमची पण बरी आहे, यवतमाळची बरी आहे, बुलढाण्याच्या पण पूर्वेकडील वाशिम, बुलढाणा, रिसोड वगैरे भागांची बरी आहे. अशी भरपूर व्याप्ती आहे. आणि आज दक्षिण मा आपलं अमरावतीचा जर विचार केला ना तर अमरावतीची पण व्याप्ती आज वाढणार सुरुवात होणार आहे.
हां. हां.
छत्रपती संभाजीनगरची पण व्याप्ती चांगली आहे, अहिल्यानगरची पण संध्याकाळपर्यंत व्याप्ती चांगली आहे. आणि थोडीफार का होईना पण नाशिक जिल्ह्याच्या निफाड, देवळा, दक्षिणेकडील भाग, इगतपुरी, चांगतपुरी, पुणे, सांगली, सातारा यांची पण व्याप्ती आज सत्तर ऐंशीच्या घरामध्ये जाणार.
हां.
म्हणजे आज जो पाऊस पडणारा पाहिला शेतकऱ्यांनी तर थोडंसं टेन्शन कमी होणार आहे त्यांचं, धीर त्यांना भेटणार आहे आजच्या पावसाने की बाबा शेजारी पण आपल्या पडला म्हणून.
हां हां. आणि हां आणि सर दुसरा खूपच महत्त्वाचा प्रश्न आहे, ते म्हणजे जे खंड आहे तर ते खंड आता मात्र संपणार आहे का काही जिल्ह्यांना राहणार राहणार आहे समोर?
नाही, आपण खंडाची तर भाषा कधीच वापरली नाही ना. खंड कशाला म्हणतायत? अहो काय झालंय, पाऊस उघडला एकोणतीस तारखेला, ह्या खंडाची परिस्थिती तर खरी तर खानदेशला आणि पश्चिम महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यांना होती, पण जो काही ऐंशी टक्के भागांना तो खंड नव्हता ना, त्या खंडामध्ये काय सांगितलं की आठ आणि दहा दिवसाचा खंड नसतो.
हं.
जवळपास पाऊस हा सहा तारखेलाच आगमन केलंय पावसाने.
बरोबर आहे.
हां, सातला तर आजची तारीख पाहिली ना, खंड त्याला म्हणत नाही. उलट पिकं काय करतायत, पाऊस यायचा असला की दोन तीन दिवस अगोदर ह्युमिडिटी नावाचा जो काही प्रकार असतो आर्द्रतेचा, ह्या आर्द्रतेमुळे गरमीच्या लेवलमुळे चांगल्या चांगल्या पाण्याच्या ओल असलेल्या भागात बी पिकं पोताऱ्यासारखे सुकू लागतात.
बरोबर आहे.
मग इतकं ऊन पडलं, इतकी गरमी पडली, याचा अर्थ त्या दोन चार दिवसामध्ये पाऊस येत असतो आणि त्या पावसामुळे हे पिकं सुकत असतात. थंड वातावरण असलं किंवा गार वातावरण असलं तर पिकं महिनाभर बी सुकत नाहीत.
हो हो बरोबर आहे.
आणि आताची अवस्था अशी ना, पिकं आता बाळ अवस्थेमध्ये, म्हणजे सॉरी बाळ म्हणतोय मी, बाळंत अवस्थेमध्ये आहे.
हं.
म्हणजे माल लागणं, त्यांना फुलं लागणं, धान जे काही शेंगा लागणं, ही जी काही अवस्था आहे याच्यामध्ये पाण्याची क्षमता, परत त्यांच्या गुणधर्माची जी क्षमता असते, म्हणजे त्यांना काय म्हणता येईल आपल्या भाषेमध्ये की बाबा बायोस्टिम्युलंट लागणं, अन्नद्रव्य लागणं, ही जी क्षमता असते यांच्या भागामध्ये, तर ह्या अवस्थेमध्ये पाणी थोडा जरी कमी पडलं तर ही पिकं सुकू लागतात.
बरोबर आहे.
तर या काळजी करू नका, पाऊस या दोन दिवसामध्ये आणखीन खूप चांगल्या पद्धतीने वा वापरणार येणार आहे.
हां.
आणि सगळ्यात महत्त्वाचं मला खानदेशबद्दल बोलू वाटतंय की तुम्ही खूप सहन केलंय पावसाच्या बाबतीत, आतापर्यंत तुमची पिकं खूप चांगली राहिलीत. पण ऑगस्ट महिना आणि सप्टेंबर महिना ह्या दोन महिन्यामध्ये तुमच्या दरवर्षीप्रमाणे ह्याही वर्षी पाण्याची जी काही इच्छा आहे, खळखळ वाहनं वैजापूर असेल, हे पूर्ण होणार आहे. मी तुम्हाला अजूनही सांगतो, मी तुम्हाला कितीही अंदाज मागच्या वेळी दिला असेल त्यामध्ये सांगितलं की पिकापुरता किंवा समाधान करा किंवा दिलासा तो मिळत गेला तुम्हाला.
बरोबर आहे. हो हो.
पण आता वेळ आहे तुमच्या नदी नाल्यांना पाणी दाखवायची. ह्या महिन्यामध्ये नक्की तुमच्या विहिरीला पाणी येईल शेवटपर्यंत, ह्या पंचवीस तारखेपर्यंत नदी नाले वाहतील ज्यांना पाणी कमी अशा भागांना. कारण की आता इथून पुढे दरवर्षी दहा वर्ष जर रेकॉर्ड काढला आपण तर दरवर्षी याच दोन महिन्यामध्ये तुम्हाला पाणी येतं आणि ती परिस्थिती आहे.
हां हां हां.
तुमच्या डोक्यामध्ये जे काही दुष्काळ नावाची परिस्थिती चालू आहे ना, तुम्ही मला ह्या पंचवीस तारखेला सांगा की दुष्काळ कोणत्या भागात राहिला म्हणून.
हां. बरोबर आहे. आणि सर माझा तिसरा खूपच महत्त्वाचा प्रश्न आहे, ते म्हणजे चक्रीवादळ.
हम्म.
आता चक्रीवादळ तुम्हाला तर माहीतच आहे की बंगालच्या उपसागरामध्ये एक चक्रीवादळ बनत आहे आणि ते चौदा तारखेला किंवा पंधरा तारखेला महाराष्ट्रावरती येण्याची शक्यता आहे, तर त्याचा परिणाम काय राहणार?
बघा, सायक्लोनिक सिस्टीम बंगालच्या उपसागरात जेव्हा ज्यावेळेस बनते ना त्यावेळेस त्याच्या दिशा ठरवली जाते, त्याची अजून दिशा ठरलेली नाही. असे बरेचसे सायक्लोन याच्या आधीही बनलेले आहेत, त्याबद्दल आपण उद्या स्पष्टपणे बोलूयात.
हो.
कारण की शेतकऱ्यांना माझ्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन असा आहे की हा जो माणूस बोलतो त्या दिवशी काही ना काहीतरी महाराष्ट्रात बदल दाखवतोच आणि त्या ज्या सायक्लोनची दिशा अजून ठरली नाही त्या सायक्लोनचं इकडे जाणार तिकडे जाणार हे नुकसान होणार, हे भाष्य करणं देखील चुकीचं वाटतंय.
बरोबर आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे. आता सर तुम्ही यापूर्वी आपल्या चॅनलच्या माध्यमातून अंदाज दिला होता तीस जुलैला आणि तुम्ही सांगितलं होतं की हे जे उघडीप आहे ते म्हणजे सात तारखेपर्यंत उघडीप राहणार आणि सर तुम्ही सांगितल्याप्रमाणे सात तारखेपर्यंत शेतकऱ्यांना उघडीप मिळालेली आहे आणि बऱ्याच शेतकऱ्यांनी कामसुद्धा सात तारखेपर्यंत केलेले आहे.
हं. हं. हं, हं.
आणि आता तुम्ही काल सांगितलं होतं समजा सहा तारखेला किंवा सात तारखेला असं वाटते मला, तर तर त्याच्यामध्ये तुम्ही सांगितलं की पाऊस सुरू होणार आहे आणि सक्रिय होणार आहे आणि तुम्ही सांगितल्याप्रमाणे सुद्धा पाऊस सक्रिय झाला. म्हणजे एवढा तुम्ही शेतकऱ्यांना ॲक्युरेट अंदाज देता, म्हणजे जो तुम्ही टायमिंग सांगता त्याच टायमिंगवर पाहून पाऊस येत आहे आणि बरेचसे तुमचे मागील अंदाज शंभर टक्के सुद्धा खरे ठरलेले आहेत.
हं. हं. हं, हं.
तर शेतकऱ्यांचा जो विश्वास आहे ते शंभर टक्के तुमच्यावरती आहे. तर असे मला बरेचसे शेतकरी मित्र कॉल करत होते की तुम्ही जे पुढील रेकॉर्डिंग घेणार ते फक्त तोडकर साहेबांची घ्या, परंतु आपलं चॅनल कसं आहे, प्रत्येक हवामान तज्ज्ञाची आपण रेकॉर्डिंग घेतो आणि त्याच्यामधून शेतकऱ्यांना पाहायला मिळतो की कोणाचा अंदाज शंभर टक्के खरा ठरतो.
हं. हं.
तर तुमच्या माध्यमातून तुम्ही सर शेतकऱ्यांना काही सांगावे.
नक्कीच. मला एक म्हणायचं आहे की मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी बरेचसे हवामान तज्ज्ञ काम देखील करत आहेत आणि बरेचसे म जे मित्र कंपनी आहे त्यांच्या कामाची काही समजा कोणाचं माझं असेल किंवा आणखीन काही मित्रांचं कधी कधी कमी करत असेल, कधी चुकतही असेल, सरळ सरळ ह्या भाषेत सांगतो, तर त्यांना त्या मित्रांना तुम्ही चुकीच्या कमेंट करू नका.
बरोबर आहे.
मला एवढं म्हणायचं आहे की आम्ही सगळेजण स्वयंघोषित हवामान तज्ज्ञ आहेत, जे तुम्ही आम्हाला हवामान अभ्यासक म्हणताय, आम्ही तुमचे मित्र आहोत.
हो.
आणि सगळ्यात महत्त्वाचा हा विषय आहे, खरं तर हा व्हिडिओ तुम्ही शेअरच करायला पाहिजे की शेतकऱ्यांसाठी जे अतोनात जे अंदाज देण्याचं काम करतायत, भलेही त्यामध्ये काही चुकीचे काम करत असतील किंवा काही फसवेगिरी करीत असेल, त्यांना तुम्ही दुर्लक्ष करा, पण निगेटिव्ह कमेंट करण्यापेक्षा त्यांच्यावरती दुर्लक्ष करा आणि चांगल्या काम करणाऱ्याला चांगलंच म्हणा, जेणेकरून तुमच्या भागातली माहिती कमेंटमध्ये करता वेळेस सगळी डिटेल टाकून द्या. आम्ही तुमच्या कमेंटकडे फोकस करून त्या भागातला अभ्यास करूनच माहिती देण्याचा प्रयत्न करतोय. जय शिवराय.
ओके ओके धन्यवाद सर, तुम्ही शेतकऱ्यांना एक महत्त्वपूर्ण आणि एक डिटेलमध्ये एक माहिती दिल्याबद्दल.
हम्म.